नमस्कार मित्रांनो, जेव्हा तुम्ही एकटे असेल ना, कोण जर साथ देत नसेल तुम्हाला आणि एकटापणा वाटत असेल तर सरळ या निसर्गाच्या शांत अशा निसर्गाच्या वातावरणात तुम्ही बाहेर निघा. सकाळ संध्याकाळ, तेव्हा तुम्हाला समजेल की आपण एकटे आहोत का आपल्यासोबत कोणी. या निसर्गाच्या ठिकाणी या, तेव्हा कळेल अरे आपण एकटे नाहीत, या आपल्यासोबत पशु पक्षी झाडे असं निवांत बसा, सगळा परिसर आपल्याशी बोलेल. असं तुम्हाला वाटेल की सर्व तुमच्या कानाला आवाज येईल, सर्व पशु पक्ष्यांचा, निसर्गाचा. तुम्हाला एकटेपणा कधीही जाणवणार नाही. तुमच्यासोबत सर्व काही, सर्व माणूस हा स्वार्थी असतो पण निसर्ग कधीच स्वार्थी नसतो. आपल्याला निसर्ग सर्व काही त्याच्यातले सर्व जेवढं असतील त्याच्यातलं सर्व काही देतो आपल्याला, असा आनंद देतो की तो आनंद वेगळाच असतो. म्हणून सकाळी संध्याकाळी असं तुम्हाला एकटेपणा, असं मन नाराज झालं ना तुमचं, तर बाहेर निघा, फक्त घरातून बाहेर निघा आणि निसर्गाच्या एखाद्या शांत ठिकाणी जाऊन बसा. काहीच विचार करू नका, फक्त शांत बसा. कानाला जेवढं आवाज येईल ना आपल्या, तेवढं शांत बारकाईने तेवढं तुम्ही फक्त ऐका, मग तुम्हाला कळेल की जो आतून मनाला एक आनंद वेगळाच निर्माण होतो, असा एक आनंद मिळेल तुम्हाला. कधीच तुम्ही मन नाराज करू नका आणि स्वतःला कधीही एकटेच समजू नका. सर्वांनी आपली साथ सोडली तरी चालेल, फक्त मन नाराज करू नका आणि हिंमत हरू नका. नवीन हिमतीने या आणि शांत ते निसर्गाच्या ठिकाणी शांत जागेवर जाऊन बसा. तुम्हाला नवीन जगण्याची एक प्रेरणा, ऊर्जा, ऑटोमॅटिक चांगली ऊर्जा मिळेल. म्हणून मन नाराज करू नका, आनंदी जगा, आनंदी राहा आणि शरीर सांभाळा.